स्वराज्याचा जिने घडवला विधाता, धन्य ती स्वराज्य जननी जिजामाता. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या मातोश्री अर्थात राजमाता जिजाऊ मासाहेब. व उठा, जागे व्हा आणि जोवर ध्येयापर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत थांबू नका असा संदेश देणारे युगपुरुष स्वामी विवेकानंद यांची जयंती पुण्याजवळील फुलगाव येथील लोकसेवा इंग्लिश मीडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेजमध्ये उत्साहात साजरी करण्यात आली. त्यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. तर इयत्ता नववीच्या विद्यार्थिनींनी नृत्य सादर करून त्यांना वंदन केलं. अक्षरा साळुंखे व ज्ञानेश्वरी भिसे या विद्यार्थिनींनी राजमाता जिजाऊंचे जीवनचरित्र सांगितले. सानू बुरुड हिने सध्याच्या काळात जिजाऊंच्या विचारांची गरज यावर आपले मत मांडले. तर अभिमन्यू शिंदे यांनी स्वामी विवेकानंद यांचा जीवन प्रवास सांगितला. यावेळी तुषार भाले या विद्यार्थ्याने स्वामी विवेकानंदांची वेशभूषा परिधान केली होती. तर पूजा कवठे, वृषाली वांगड, पूजा थोरात, रसिका, उत्कर्षा गायकवाड, अक्षरा साळुंखे या विद्यार्थिनींनी राजमाता जिजाऊ यांची वेशभूषा परिधान केली होती. शाळेतील शिक्षक ज्ञानेश्वर देशमुख यांनी देशात स्वातंत्र्य, समता व बंधुता टिकावी यासाठी स्वामी विवेकानंद यांच्या तत्वांची व विचारांची गरज यावर आपलं मत मांडलं. तसेच समाजामध्ये होणारा अन्याय, अत्याचार कमी करण्यासाठी जिजाऊंच्या संस्कारांची गरज व जिजाऊंचे कर्तृत्व याची विद्यार्थ्यांना जाणीव करून देत माहिती दिली. शाळेचे उपप्राचार्य सुरेश पाटील यांनी जीवनात वाचनाचे महत्त्व, विवेकानंदांचा प्रवास व विवेकानंद यांचे जीवन यावर आपलं मत व्यक्त केलं. लोकसेवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude, लोकसेवा प्रतिष्ठानच्या शिक्षण विभागाचे संचालक नरहरी पाटील यांनी शालेय विद्यार्थ्यांचे विशेष कौतुक केले. प्राचार्य अमर क्षीरसागर, प्रशासकीय अधिकारी अर्जुन शिंदे, संस्थेच्या हितचिंतक प्रतिभा भडसावळे, समन्वयक व सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनीही जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेला अभिवादन केले. या कार्यक्रमाचे नियोजन शाळेतील शिक्षक दत्तात्रय ढगे यांनी केले. सूत्रसंचालन ग्रंथपाल संगीता देशमुख यांनी तर आभार प्रदर्शन रेखा जाधव यांनी मानले.